ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अनगर नगरपंचायतीत निवडणूक बिनविरोध, नगराध्यक्षपदी प्राजक्ता पाटील. राज्यभर चर्चेत असलेली अनगर नगरपंचायतीची निवडणूक अखेर पूर्णपणे बिनविरोध पार पडली असून नगरपंचायतीच्या पहिल्या नगराध्यक्षपदी मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांची सून प्राजक्ता पाटील यांची निवड झाली आहे. या ऐतिहासिक निवडणुकीनंतर अनगर परिसरात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले.
नगराध्यक्षांच्या पदाचा सूत्राचा कार्यभार स्वीकारताच राजन पाटील समर्थकांनी जल्लोषाची मोठी मिरवणूक काढली. अनगर नगरपंचायतीपासून ते पाटील यांच्या मातोश्री निवासस्थानापर्यंत ही मिरवणूक उत्साहात पार पडली. महिलांचा मोठा सहभाग, ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांची आतषबाजी, समर्थकांनी आनंद व्यक्त केला. निवडीनंतर प्राजक्ता पाटील यांनी प्रतिक्रिया देताना अनगरच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देण्याची भूमिका स्पष्ट केली. नगरपंचायतीचा दर्जा मिळाल्यानंतर अनगरच्या नागरिकांची अनेक वर्षाची अपेक्षा पूर्ण झाली आहे. पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, महिलांसाठी उपक्रम अशा विविध क्षेत्रात दर्जेदार सुविधा देण्याचा माझा प्रयत्न असेल, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. अनगर नगरपंचायतीची पहिलीच निवडणूक बिनविरोध पार पडल्याने राजकीय वर्तुळात याची मोठी चर्चा असून प्राजक्ता पाटील यांच्या कार्यकाळाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.